आवाज एडिटिंग करा.
हाय, हॅलो, नमस्कार. मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो. आणि तुम्ही बघत आहात हे दोन सर आलेले आहेत अं, नळदुर्गवरून. नळदुर्ग ना?
नळदुर्ग.
हां, नळदुर्गवरून. आणि दोन्ही शिक्षक आहेत सर, अं, जिल्हा परिषदचे अं, शिक्षक आहेत आणि शेती वगैरे आहे सोबतच आणि कुक्कुटपालन पण करतात मित्रांनो. आणि आपल्याकडून अं, पिल्लं, कोंबडी आणि कोंबडा असं त्यांना जे आवडेल ते घेण्यासाठी आलेले आहेत मित्रांनो. तर अं, त्यांची ओळख करून देतो. सर बोला.
माझं नाव सिद्धराम साखरे, मी राहणार चोरू मरगा, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव इथून आलेलो आहे. सरांचे मी Gavthi darbar म्हणजे यूट्यूब चॅनल आहे, त्या यूट्यूब चॅनलवर माहिती घेतली आणि या ठिकाणी प्युअर देशी गावरान कोंबडीची जात मिळण्यासाठी खास आम्ही शोध घेऊन या इथंपर्यंत आलेलो आहोत. आणि इथूनच आपल्याला त्याचं जे पुढं वंश वाढवायचं आहे, म्हणजे आपण काय म्हणतो वृद्धी करायचं आहे, तर त्याच पिलांपासून आपण करावे आणि लोकांना प्युअर कसं मिळेल गावरान हे पाहिलं जावं, यावरती लक्ष ठेवण्यासाठी लक्षपूर्वक आम्ही हे जाणीवपूर्वक हे करण्यासाठी या ठिकाणी येऊन आम्ही हे पिलं घेऊन जात आहोत सरांकडून.
हम्म, हम्म.
जे काय असतील ते आता सर आम्हाला देतील, ते आम्ही घेऊन जाऊ आणि ते चांगल्या प्रकारे वाढ करून ते पुढं आम्हाला कमीत कमी दोनशे चारशे असे वाढवून लोकांना शुद्ध गावरान कसं भेटेल, मग ते अंडा असो किंवा चिकन असो, ते शुद्ध रूपामध्ये मिळावं म्हणून हे आमचा हा एवढा खटाटोप आहे.
बरोबर. हम्म, हम्म. बरोबर.
माझ्यासोबत आलेले अशोकराव जिटतो सर, हे पण तीर्थ राहणार आणि तुळजापूरचे आहेत. आम्ही दोघे या ठिकाणी आलो. आता सरांची भेट घेऊन अगोदर सर्व माहिती घेतली आम्ही की कोणता दवा द्यायचा, किती प्रमाणात द्यायचा आणि खाद्य कशा प्रकारे द्यायचं, त्याच्या जाती कोणत्या कोणत्या आहेत आणि कोणती जात कशा पद्धतीने वाढ होते, हे सर्व माहिती आम्ही सरांकडून आज घेतलेली आहे.
बरोबर.
आणि आम्ही जाऊन आता याचं इम्प्लिमेंट करू आणि जेव्हा हे आमचा विस्तार होईल त्यावेळेस एक दिवशी आम्ही सरांना बोलून आमचा फार्म दाखवू की बाबा कशा पद्धतीने हे डेव्हलप झालेलं आहे.
बरोबर. Thank you, thank you. तर मंडळी अ, ह्याच्यामध्ये आपण फीड दिलं त्यांना आणि अँटीबायोटिकचं पावडर दिले आणि आता हे पिल्लं जाणार आहेत, तर त्यासाठी पण आपण त्यांना अँटीबायोटिक दिले ह्याच्यामध्ये, का तर नवीन फार्ममध्ये गेल्यानंतर त्यांना लगेच आजार वगैरे होऊ नये किंवा इतर कोंबड्यांचा सं संसर्ग वगैरे होऊ नये त्यासाठी. आणि जरी झाला तरी ह्यांच्यामध्ये तेवढी रोगप्रतिकारशक्ती असावी त्यानिमित्त त्यासाठी मित्रांनो अँटीबायोटिक, मल्टीव्हिटॅमिन, ॲस्ट्रोवेट या गोष्टी आपण दिलेल्या आहेत मित्रांनो या पिल्लांना. तर हे खात आहेत आणि सर आलेले आहेत अ, दोघं, अ, गाडी वगैरे आहे त्यांची पाठीमागं. तर अ, ते इथून मो ह्याला जाणार आहेत, नळदुर्गला जाणार आहेत मित्रांनो. अ, तर हे पिल्लं वगैरे घेण्यासाठी आले आहेत, पण सध्या आपल्याला जायचं दुसऱ्या फार्मवरती, त्यांना दुसरा एक फार्म दाखवायचा आहे बाहेरचा, तर तो फार्म आपण दाखवूया आणि ते झाल्यानंतर मग अ, आपला त्यांना जे आवडतील ते पक्षी ते घेऊन जातील मित्रांनो. दाखवा. हो का? दिसतंय? एक कोंबडा, एक कोंबडी, असं हे पडणार आहेतच.
मग जरा बांधावा पाहायला मध्ये
बांधून कसं होणार आहे सर ते?
त्रास होईल. हां बरं ठीक आहे.
हा, एकमेकाच्या अंगावर पडणार आहे.
मी मी काय तुमच्या टाकलं मी लगेच दाबतो त्याला. हां हा ना हा ना मी लगेच दाबतो.
हा,
थोडा मध्ये मध्ये थोडा थोडा मध्ये थोडा मध्ये.
हो, एक एक कोंबडा आहे आणि एक कोंबडी आहे.
हां मी थोडं मध्ये थोडा. हां
हे चार झाले आणि ह्याच्या हे दोन्ही कोंबडे आहेत सर, बघा तुम्ही अगोदर. दोन्ही कोंबडे आहेत.
हां तीन आणि एक, तीन एक, तीन एक.
तीन, हा तीन आहे.
त्या दोन्ही कोंबड्या आहेत.
तीन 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 हां, सर एक दोन गेले, दोन गेले सर, दोन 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 परत गेले.
हा, तीन तीन सहा झाले. सर दोन बाहेर दोन गेले का?
हां हां ते पण घ्या. हां, ते तीन तीन झाले, सहा झाले.
सहा.
हां, सहा सहा झाले. चार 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 चार. हां, टाका टाका मध्ये. चार चार
दोन्ही कोंबड्या आहेत का?
चार सहा. नाही नाही, चार सहा, सहा कोंबड्या होत्या आणि चार कोंबड्या.
हम्म हम्म चार चार झाले. हम्म हम्म
हां, टाका चार सहा. हां
सहा कोंबड्या आणि चार कोंबड्या ना?
हां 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 चार नर, म्हणजे मी कोंबड्यांच्या अगोदर.
हम्म हम्म. नाही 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 सहा सहा कोंबड्या झाल्या, चार कोंबड्या झाल्या.
हां, चार चार नर, चार नर सहा कोंबड्या.
हम्म. आता हे चार हे चार घरी राहू द्या मला.
अहो द्या द्या दोन तर, सहा चार दहा दिले तुम्हाला, तुम्ही दोन तर द्या. तू कोंबडा द्या की वरचा.
मला ठेवायचं हो घरी.
बरोबर पटरी एक द्या अलीकडची ती, आणि ती द्या.
कोंबडाच आहे ती, कोंबडाच आहे.
हां, द्या इकडे. आता किती झाली? अकरा झाले बघा.
हा.
हां, टाका. बस का अकरा?
हम्म, बस झाले.
हां हां
अं, तीनच आहेत त्याच्यामध्ये. अलीकडे बी कोंबडाच आहे, पलीकडे कोंबडा आणि एक एकच कोंबडी आहे, मग ते ठेवायचं आहे, ते इकडे ह्यांना द्यायचं.
हां ठीक आहे, चला ठीक आहे. तुमची मर्जी. मला अकरा अकरा झाले.
किती झाले कोंबडे? किती झाले? अकरा कोंबडे झाले. नाही
नाही नाही, पाच नर झाले आणि सहा कोंबड्या झाले.
नाही नाही सहा नाही नाही कोंबड्या कोंबडे जास्त आहेत. व्हिडिओ बघू आपण, व्हिडिओ हा, व्हिडिओ मध्ये समजून जाईल.
कोंबड्या जास्त आहेत का? हां, बरं. हां, चालेल.
बांधायचं त्याला नाही का बघायचं एकदा, मोजू का?
हां, नाही ती होईल की आता निघून मग जाईल ती वरती.
चार कोंबड्या झाल्या, बाकीचे कोंबडे आहेत.
हम्म. हम्म.
हम्म, कसं बांधतो?
हम्म. मग एखादा अजून आम्हाला मादी मिळाली तर?
मादी माझ्याकडे एकच आहे सर, आणि दोन कोंबड्या आहेत, तुम्हाला दाखवतो की.
बापरे. हं, हं. ते मादी द्या की आम्हाला मादी.
मादी माझ्यासाठी ठेवला मी, मला आवडताय जास्त, तुम्हाला म्हणलं होतं की.
<laughs> हां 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 बरं बरं बरं
आणि बघा, एक कोंबडा एक घरी ठेवणार आहोत आणि हे कोंबडा ह्यांना द्यायचे, किरायदाराला द्यायचे. हा, तीनच ठेवला मी, चार ठेवणार होतो खरं तर. एक चांगला मोठा कोंबडा दिला मी तुम्हाला.
बरं, ठीक आहे. माझ्या ह्याचं काय काय झालं सांगा. त्याच्यात काय काय झालं म्हणजे किती नर झाले, किती मादी झाले?
म्हणजे जरा न चार मादे आहेत ना, बाकी सगळे कोंबडे आहेत.
हां हां
ते किती आहेत? ते चौदा होते ना, चौदा मधून चार गेले.
हां.
नाही चौदा नाही, हे आता तीन एक इथं इथं अकरा, बारा तेरा चौदा, अकरा मध्ये चार मादे आहेत, बाकी सगळे नर आहेत.
हम्म. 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 मग आम्हाला एक फ्री द्यायची कोंबडी सोडत ना ती ही लावायला होतं.
बरोबर का सर? हम्म?
एक कोंबडी फ्री देणार होती का मला?
फ्री होय, आता फ्री दिल्यास माझ्याकडे काय राहील सर?
हं? <laughs> बरं ठीक आहे, चला. इथं अजून एक बांधा होता.
हां,
पण अजून काय ह्याला पॅकिंग करता येईल?
नाही, असंच राहू द्या, बाकी काही जास्त काही नको.
थांबा, हे जे जास्त आले ह्याला ह्याला काय
नाही नाही, काही नको.
थोडं थोडं थांबणार ना.
जाते हो, नका काळजी करू.
म्हणजे इकडे इकडे बांधू का असं याला बांधू आणि ते तिकडे बांधू.
हं, ते मला हां
होय सर.
सांगतो तुला नंतर, आमच्या आजी मालकीण आहे.
कितीला कितीला देऊया? कितीला देऊया?
हा?
कितीला देऊया?
कितीला द्यायचे? कितीला?
तेच सांगा. हो, इकडे बांधा सर. आप- आपण एक काम करू सर, थांबा, अजून एक खाली एक दोरी लावू, थांबा, खाली एक बांधू, उडून जाऊ.
कितीला देऊ? कितीला देऊ? हं, काय करू?
तर मला आजीला कितीला द्यायचं कसं खाली देतो जरा.
हं.
हं. तिकडे या कोपऱ्याला बांधा.
सांभाळता येते नसतं ना.
हां, त्यांचं सामान होतं. हे कोंबडा बांधायचं बघा, तुम्ही ठेवलेलं आहे.
हं. हे मुद्दामच घ्या पिला, पप्पाला लय आवडते आमच्या पिल्ला. हे मोठं कुठून टाकायचं पुन्हा आणि हे करायचं.
नाही, तो कोंबडा एक कोंबडी सांगा किती रुपये घेता सांगा मग.
घ्या, घेऊ घ्या तुमच्या मनावर. अजून जास्त घ्या, मला काय प्रॉब्लेम नाही. मी कमी देतो, दुसऱ्यापेक्षा कमी देतो, तसं काय नाही. तुम्ही तेवढं लांबून आला, मी काय तुम्हाला अडवून बघणार नाही.
चालू एक रनिंगचा कोंबडा आणि कोंबडी मला काढा आणि सांगा.
हो, बिंदास बिंदास.
आहे माझ्याकडे पिशवी सहा म्हणून टाकतो.
चला सर, तुम्ही चला.
येऊ दे गाडी.
हां हां, तुम्हाला इकडून जायचं ना?
हां
काय मग, कसा वाटला अनुभव?
सर, बरं आहे, छान वाटलं.
हं, हं.
आणि आता एक दोन तीन महिन्यांनी याला चांगले मोठं बनवून तुम्हाला व्हिडिओ करून पाठवतो.
हां हां
आणि ह्याची आपण वाढ वाढ करून आपल्याला एक शंभर दोनशे कोंबडी बनवायचे त्याचे.
हां हां
म्हणून आम्ही तुमच्याकडे येऊन भेट घेऊन आम्ही हे घेतलेलं आहे.
हं.
तरी तुम्ही अजून जे आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल मी आपला आभार मानतो.
Thank you.
आणि आवश्यकतेप्रमाणे आम्हाला मा- हे कोंबड्या मिळालेले आहे.
Okay, thank you. हं.
सहा सात नर आणि पाच मादी, चार मादी, हां, अकरा.
हां, एक, हां, चार चार अकरा. हं, हं.
ओके, चला. ओके ओके सर.
ओके, धन्यवाद सर, धन्यवाद, भेटू.
हां हां हां, चला.
हां हां, नक्की नक्की या सर.
ओके सर, ओके, ठीक, बाय.
हां, चला बाय.
झालं.
जेव्हा फोन करा, काय अडचण आली तर.
हां, करतो.